पाऊस असल्या कारणानं विजेचा प्रवाह भेंडी येथील डीपी नंबर 3वरती शॉर्ट सर्किट होऊन फॉल्ट झालेला होता. त्याचबरोबर विजेचे तार पण तुटलेल्या होत्या. तरी 3 नंबर डीपीवरील ग्राहकांनी वायरमन वाघ साहेब व कळवणचे अभियंता जगदाळे व निवाणे ऑफिसचे इंजिनियर बागुल साहेब यांच्याशी दूरध्वनीद्वारे कॉन्टॅक्ट करून त्यांना तार तुटण्याची माहिती दिली. तरी वरील अधिकाऱ्यांनी पाऊस चालू असताना तार जोडण्याचं काम तात्काळ करून दिलं. त्याबद्दल ग्राहक MSCB मंडळाचे आभार व्यक्त करीत आहे. त्याचबरोबर वायरमन साहेब व चौधरी व त्यांचे सहकारी व गायकवाड यांनी आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाऊस चालू असताना सुद्धा तात्काळ विद्युत प्रवाह खंडित झालेला होता तो चालू केला. त्याबद्दल शेतकरी ग्राहक खुश झाले, मनापासून आभार व्यक्त करीत आहेत. असे सहकार्य विद्युत मंडळाने कायमस्वरूपी करावे ही शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. निर्भीड ज्योत न्यूजसाठी सुभाष रौंदळ, भेंडी, कळवण.